आम्ही फक्त म्हणतो महाराज जिथपर्यंत दिसतं ना तिथपर्यंत पठ्याचं. बापाकडं काही नव्हतं. आर बाप भिकारी होता माझा. एकट्याने स्वतःच्या कमाईवरती एवढं मोठं मिळवलं. बाप भिकारी होता, गावात विचारा, स्वतःच्या हिमतीवर स्वबलावरती एवढं कमवलं. महाराज जेवढं दिसतं ना तेवढं स्वतःच आहे, माझं आहे. किती दिवस, किती दिवस आहे आपलं? अरे ते तुझं नाही, ते जिथे आहे तिथेच आहे. त्याने जागा बदलली नाही. हा, त्याच्यावरती हक्क गाजवणारे त्याला यांनी मातीत घातलं, एवढं नक्की आहे. <laughs> ना जाने कित्येक मातीत गेले. त्याला माझं म्हणता म्हणता ते कुणाचं झालं नाही. हे ते काय आहे आमचं? खाली हात आया है तू खाली हात जाएगा प्यारे. अरे इथे आमचं आहे काय? संगे नये रे लंगोटी, धन मिळविले कोट्यान कोटी. इथे आमचं काहीच नाही, का अभिमान करतोय? फक्त म्हणतात लोक महाराज एवढं माझं तेवढं माझं, आमचं काय आहे? काहीच नाही रे. हे देह सुद्धा आमचा नाही. देह ही काळाचे, धन कुबेराचे, इथे मनुष्याचे काय आहे? म्हणून माझे गुरुजी, आमचे गुरुजी म्हणतात, अरे बेटा जो धन कमाते हो इसे छिपा कर रखना, जो धन कमाते हो कभी बताना नहीं. अगर इसका प्रयोग अगर दुनिया में करोगे तो ना जाने कब निकल जाएगा, तो तुझे भी पता नहीं चलेगा. एक सेठजी एका संताकडे आले, वृंदावनची घटना ऐका लक्षपूर्वक. एक सेठजी आले, पण सेठजी फार भाविक होते, भगवंताचे भक्त होते, गोपालजींचे सेवक होते, लड्डू गोपालजींची सेवा करत होते. सेठजीने सर्वस्वाचा त्याग केला, बस प्रभूचं भजन करत बसले. महाराज सेठजीचं भाग्य हे, भक्तीचा प्रभाव एवढा पडला, सेठजीने भगवंताला बोलवलंय, माझा भगवान प्रगट झाला आणि एक वेळेस सेठजीच्या ताटामध्ये जेवला. लक्षपूर्वक ऐका, एक दिवस सेठजींच्या ताटामध्ये जगाचा बाप जेवला आणि तो सेठजी येऊन गुरुजीला बोलला, अरे गुरुदेव मैं इतना भाग्यशाली हूं, इतना भाग्यशाली हूं, एक दिन गोपाल मेरे थाली में आकर भोजन करके चले गए, इतना भाग्यशाली हूं. लेकिन गुरुजी अब मुझे बड़ा रोना आता है, दुख होता है, कष्ट होता है गुरुदेव. क्यों? बस एक ही बार गोपाल आकर मेरे थाली में भोजन करके चले गए, अब बार बार बुलाता हूं लेकिन गुरुदेव भगवान आते नहीं. गुरुदेव एक बार भगवान आकर चले गए, भोजन करके चले गए, अब बार बार बुलाता हूं, हर रोज बुलाता हूं, लेकिन मेरे गोपाल आते नहीं, भगवान आते नहीं. गुरुदेव बताइए क्यों नहीं आते?
महाराज, त्याच्या तर डोळ्यात अश्रू आहेतच आहेत, पण गुरुजींच्या डोळ्यामध्ये सुद्धा अश्रू आहेत. गुरुजी सिंहासनावरनं उठतात, त्या सेठजीचे चरण पकडतात आणि म्हणतात, सेठ, बड़े भाग्यशाली हो. अरे सेठ, बड़े भाग्यशाली हो, दुनिया का मालिक आपके थाली में आकर भोजन कर कर चला गया. अरे सेठ, बड़े भाग्यशाली हो, ना जाने कितने सालों से, करोड़ों बरसों से जो साधु संत भगवान की एक झलक पाने के लिए ना जाने कितने सालों से वृक्ष पर लटके हुए हैं, बस भगवान एक बार हमें दर्शन दे. उनके भी सपने में नहीं आने वाला मेरा गोपाल आपके थाली में आकर भोजन करके चला गया. सेठ जी, बड़े भाग्यशाली हो, इसलिए प्रणाम. सेठ जी कहते, गुरुदेव, हम तो ये पूछते हैं, अब भगवान क्यों नहीं आते? एक बार आकर चले गए, अब क्यों नहीं आते? हम भगवान को बुलाना चाहते हैं. गुरुदेव म्हणतात, अरे पगले, यही तो बता रहा हूं, तू भाग्यवान है, भाग्यशाली है, दुनिया का मालिक तेरे घर आकर भोजन करके चला गया. लेकिन पागल, तूने इसे अपने हृदय में छिपा कर रखना चाहिए था. अरे भगवान आकर भोजन करके चले गए, तू तो दुनिया को बताने लगा रे प्यारे, दुनिया को बताने लगा. दुनिया को बताने के चक्कर में तेरा जो पुण्य था वो क्षीण हो गया, तेरी भक्ति क्षीण हो गई. इसलिए अभी तेरे में वो सामर्थ्य नहीं जो पहले था, जो मेरा भगवान आकर तेरे घर में भोजन कर सके. अरे पागल, क्यों नहीं आता? तू दुनिया को बस बांट रहा है, देखो मेरा भगवान आया है, देखो मेरा भगवान आया है. देव येऊन जेवून गेला हे जर तू लपून ठेवलं असतं फक्त हृदयामध्ये ना, रोज माझा देव तुझ्या घरी आला असता. तू जगाला सांगितलंस ना. म्हणून बघा ना, काही लोक फॅन देतात मंदिरामध्ये दान, फॅन. तुमच्याकडे आहे का पद्धत? पंखा, पंखा हवा घ्यायला पंखा दान देतात आणि त्याच्या चार पात्यावरती चार नाव लिहितात, लिहितात ना, अमुक अमुकांच्या स्मरणार्थ. आणि गर्दी असावी गर्दी, भर कीर्तनात फॅन बंद करतं. त्याला विचारा, काऊन रे बाबा फॅन का बंद केला? ते म्हणतं, महाराज नाव दिसत नाहीत. <laughs> ते नाव दिसले पाहिजे ना. बरं, फॅन देतो आम्ही, त्या पात्यावरती नाव टाकतो, ज्याच्या नावाने दिले ते गरगर गरगर बिचारा फिरत राहतो, चक्कर येऊन मरल ना ते. आम्ही थोडा धर्म करतो, पण त्याच्यावर त्याच्या बदल्यामध्ये किती किती आम्हाला काय मोठेपणा किती पाहिजे आम्हाला. लोकांनी मला चांगलं म्हणावं, लोकांनी मला वाहवाह करावी, आहा, लोकांनी आमचं नाव घ्यावं. अरे नाव घेण्याच्या लायकीचे आम्ही आहोत का? लोकांनी नाव घेण्यापेक्षा, या जगाने नाव घेण्यापेक्षा जगदीश्वरांनी आमचं नाव घ्यावं, त्यांनी आम्हाला आठवावं, ही खरी क्रांती आहे.
बरोबर ना? हे लोक काय आज वाहा वा म्हणतात, डोक्यावर घेऊन नाचतात, उद्या पायाखाली तुडवतात. लोकांनी देवाला सोडलं नाही, तिथे तुमची आमची काय कथा आहे? इसीलिए दुनिया पर भरोसा ना करो प्यारे. फार गोड आहे हो. मी एका एका विषयावरती बोलत गेलो तर 2-2 तास निघून जातील. मन भरून येतं माय बाप. मी प्रामाणिक बोलतो, माझी माझी एवढी गोड कथा आहे ना. अरे भाई, राजा परीक्षित हे दृश्य पाहतो सर्व आणि धर्मदादा म्हणतो, मा मी कुणाला नाव ठेवू? धर्माचा आणि पृथ्वीचा संवाद, धर्मरूपी बैल, पृथ्वीरूपी गाई. माहे माझे कर्म असतील मा. आपल्या कर्माला दोष देतात धर्मराज. दुसऱ्याला दोष देण्यापेक्षा आपल्या कर्माला दोष द्या. मोठ्या प्रेमाने बोला राधे राधे. एक वाक्य माझं व्यवस्थित ऐका, लक्षपूर्वक ऐका. आपण जगाला फसवू शकतो, आपण जगाला खोटं बोलू शकतो, आम्ही जगाला धोका देऊ शकतो, पण आपल्या अंतर आत्माला कुठे धोका देणार तुम्ही? जगाला आम्ही खोटं बोलू शकतो, जगाला आम्ही फसवू शकतो, पण स्वतःला आम्ही नाही फसवू शकत. आमची अंतर आत्मा आम्हाला साक्ष देते, मूर्खा तू चुकी केलीस. जगासमोर आम्ही नाटकं करू शकतो, पण स्वतःला माहिती आहे आम्ही काय आहोत. प्रत्येकाला आपली लायकी कळते. आणि खरं माणसाचं वैभव एकांतामध्ये असतं. एकांतामध्ये माणूस जसा वागतो ना तो असली असतो. म्हणजे रूममध्ये गेला, कमऱ्यामध्ये गेला, एकटा आहे, एकांतात आहे, त्यावेळेस काय करतो ना, हे माणसाचं खरं जीवन आहे. मोठ्या प्रेमाने बोला राधे राधे. काय सांगत होतो रे पोरो? म्हणा कथा. थोडा विक्षेप झाला ना, मग मन विचलित होता. मोठ्या प्रेमाने बोला राधे राधे. और जोर से, और जोर से.